वेंगुर्ले तालुक्यात गेले 2 दिवस मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली होती. मात्र आज एकंदरीत पाहिलं असता पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी या पावसामुळे पाणी साचलेले होते, शेतीमध्ये असेल, माड बागायतींमध्ये असेल, ते ओसरलेले पाहायला मिळते. दरम्यान आज संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पावसाची रिपरिप ही सुरूच होती. मात्र गेले 2 दिवस जो पडणारा पाऊस आहे त्यामुळे तालुक्यात साधारण 2,95,000 रुपये म्हणजेच एकंदरीत सुमारे 3 लाखांपर्यंत नुकसानीची नोंद ही तहसील कार्यालयात आपत्ती विभागात झालेली आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील काही कुटुंबांना सुद्धा यामुळे स्थलांतरित करण्यात आलेलं होतं. घराला चारी बाजूने पाण्याने वेढा दिल्यामुळे काही कुटुंबांना इतरत्र स्थलांतरित करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे जर एकंदरीत विचार करता या ठिकाणी आज पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. मात्र गेले 2 दिवस जो पाऊस झाला त्यामुळे एकूण तहसील कार्यालयामध्ये नोंद झाल्याप्रमाणे 2,95,000चे नुकसान हे या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी केऊस बापडतेवाडी येथील आजगावकर कुटुंबियांना स्थलांतरित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आरवली येथील अब्बास कासम शेख यांच्या घराला चारी बाजूने पाण्याने वेढा दिल्यामुळे त्यांच्या आणि त्यांचे मातीचे घर असल्यामुळे त्यांनासुद्धा त्यांच्या नातेवाईकांच्या घरी स्थलांतरित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे वेळागर येथील खारभूमी बंधाऱ्याची झाकणे अर्धवट उघडल्याने या ठिकाणचा जो पाण्याचा निचरा हा होऊ शकला नाही, त्यामुळे लोकांच्या घरात या ठिकाणी पाणी शिरलेले आहे. अशा प्रकारे जर विचार करता एकंदरीत या ठिकाणी इतरसुद्धा नुकसानीची नोंद या झालेली आहे. यात मुख्य म्हणजे 7 जुलै रोजी जो पाऊस झाला यात पालकरवाडी येथील कृष्णा लक्ष्मण तेली यांच्या घराचे नुकसान होऊन 50 हजारांचे नुकसान झाले. त्याचप्रमाणे 8 जुलै रोजी मातोंड येथील शशिकांत भगवान घोगरे यांच्या घराची भिंत पडून 50 हजारांचे नुकसान झाले. त्याचप्रमाणे परवडा येथील दर्शना दयानंद करंगुटकर यांच्या घराचे 50 हजारांचे नुकसान झाले. तसेच याच ठिकाणी असलेल्या शैलजा मधुकर माडिये यांच्या शेतमांगराचे 3,000 रुपयांचे नुकसान झाले. रवींद्र सिद्धनाथ राऊळ यांच्या घरावर वेंगुर्ला येथील आंब्याचे झाड पडून सुमारे 17,800 रुपयांचे नुकसानाची नोंद या ठिकाणी झालेली आहे. श्रीरामवाडी येथील तुकाराम नारायण पराडकर यांच्या घराचे नुकसान होऊन 18,000 रुपयांचे नुकसान झालेले आहे. तसेच मंगळवारी 9 जुलै रोजी आज जो पाऊस झाला, या पावसामुळे मातोंड येथील निधी नितीन परब यांचा मांगर वजा गोटा इमारतीची भिंत कोसळून सुमारे 50,000चे नुकसान झाले. परबवाडा येथील प्रकाश देवराम परब यांच्या राहत्या घरावर माडाचे झाड पडून 32,000चे नुकसान झाले. पालकरवाडी येथील श्रीनाथ लक्ष्मण तेली यांच्या घराचे 19,500 रुपयांचे नुकसान झाले. तसेच भेंडमळा येथील गुरुनाथ दत्ताराम अणसुरकर यांच्या घराचे 5,000 रुपयांचे नुकसान झाल्याची नोंद तहसील कार्यालयात झालेली आहे. अशा प्रकारे एकंदरीत अजूनही काही नुकसानीच्या नोंदी या तहसील कार्यालयामार्फत व्हायच्या आहेत. मात्र दरम्यान विचार करता तालुक्यातील वाहतूक ही सुरळीत झालेली आहे. सर्व ज्या काही पुलांवर पाणी होते, मुख्य म्हणजे तळवड्या होडावडा या हे जे पूल आहे सावंतवाडी वेंगुर्ला मुख्य मार्गावरील, त्या पुलावरचं पाणी हे काल आज सकाळीपासून किंवा काल संध्याकाळपासूनच ओसरलेलं होतं, त्यामुळे या ठिकाणची वाहतूक ही सुरळीत झालेली आहे. त्याचप्रमाणे आज संपूर्ण पावसाने विश्रांती घेतल्यामुळे शेतीची दैनंदिन कामे शेतकरी बांधवांनी सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळाली. शेतात काही ठिकाणी पाणी जे होतं ते ओसरलेलं आपल्याला पाहायला मिळालं. माड बागायतींमध्ये सुद्धा पाणी होतं. एकंदरीत गेल्या 2 दिवसात जनजीवन जे विस्कळीत झालेलं होतं ते आता आज पूर्वपदावर आलेलं या ठिकाणी वेंगुर्ले तालुक्यात पाहायला मिळालेलं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.